हे जेवणासाठी थांबलो होतो या मंदिरामध्ये. एक आजोबा आम्हाला भेटले जे पंढरपूरला चालले. पंढरपूरला चाललात ना?
हा, पंढरपूर.
तर त्यांच्याशी आपण गप्पा मारतोय. तर आजोबा कुठले?
ते कवडगाव, जालना जिल्हा.
जालन्यावरून निघालेत.
हा.
किती दिवस झाले निघालेत?
आणि झाले पहा 2.5 महिने.
2.5 महिने.
2.5 महिने.
रोज चालताय?
हा.
किती किलोमीटर चालता रोज?
हे चालतं 25, 26, 27, 28.
अरे बापरे,
हा, 27, 28 चालतं.
दरवर्षी चालताय का एवढं?
हा, दरवर्षी.
किती महिने?
आता पहा आपलं 4 महिने चालत असतो.
हां.
4 महिने मग चालले मग आपले धान्य.
अरे बापरे.
आता pandharpurchi vaari येईल ना आपली, हे महिना होऊन पुढल्या महिन्याला दिंड्या निघ
हां हां
दिंड्या येतात. मग आळंदीच्या काही शेवगाव, गजानन महाराज,
हां
लांब लांबच्या दिंड्या निघ.
हां हां हां.
आज तारीख किती गं? तारीख किती?
आज तारीख आहे 14.
14, 14, 15, 16, 17, 21, 22, 25, 25 तारखेला दिंड्या निघ.
कुठं असणार 25 तारखेला?
गजानन महाराज, आळंदी,
हां,
आळंदी हा इकडं आपला खेळ मंचर.
मग तुम्ही आता पुण्याला चालले का?
हा, मी का पुण्याहून आलो, मला आता इकडे जायचं.
पुण्याला चालले तुम्ही? हो.
पुण्याहून आलो.
हे आजोबा चालतायत. वय किती आहे तुमचं?
हा हा,
वय किती आहे? वय
वय पहा 90.
90 वय आहे त्यांचं.
हा
90 वय आहे. 90 वयामध्ये ते चालतायत, विचार करा.
हा
तर ते आहेत तिकडे जालन्यामधून, आणि जालन्यामधून ते आता मागे आता 2.5 महिन्यापासून ते चालतायत. रोज 20 ते 25 किलोमीटर ते चालतायत. तर तुम्हाला काही त्रास नाही होत का?
हा, नाही नाही, तरच काही नाही, लय मस्त लागत.
तर पंढरपूरला जाणार आहेत तुम्ही, मग तिथं दर्शन घेणार आहात.
हा, पंढरपूर. हा
तर बघा किती भक्ती, वेड किती असतं एखाद्या आपल्या देवाचं.
हा हा
पंढरपूर विठ्ठलांचं किती वेड आहे हे यांच्याकडे बघून जिवंत असं वाटतं की एक लाईव्हमध्ये मी यांच्याशी चर्चा केलं.
हा
आज आमच्यासोबतच हे आहेत दिवसभर, त्यांच्याशी गप्पा मारलं, खूप छान वाटत आहे.
हा,
आणि त्यांचं सोबतचं ते त्यांच्याकडे काठी आहे, पाण्याची बॉटल आहे छोटीशी, आणि त्याचा पूर्ण संसार घेऊन जातात ते.
मोठी आहे.
एवढं हे असेल,
हा, एवढा संसार घेऊन चालतो काय सांग.
एवढं चालतात ते. आणि 20-25 किलोमीटर जिथं मुक्काम करावं असं वाटलं तिथे ते मुक्काम करतात, जसं जमेल तसं ते.
हा हा हा,
आणि तुमचं जेवणाचं वगैरे कसं करता?
करत जेवणाचं आपलं असं गावात गेलं का, असं मंदिर गेलं का मंदिरात बसले बाबा जेवले का नाही, चला घरी नेते.
हां हां.
रात्री मस्त आमरसन कोरडायन भजन आमरस केला का.
हां. वा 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 वा, छान.
हां, तुम्ही नाही करत का आमरस?
हां हां हां, करतो ना आम्ही.
हा घ्या.
मी सोलापूरचा आहे, अक्कलकोट.
सोलापूरचं अक्कलकोट.
मी अक्कलकोटचा.
हा, अक्कलकोटचे स्वामी समर्थ.
स्वामी समर्थ.
वा वा वा, चांगलं चांगलं.
तर
आंबे मग आंबे घ्यायचे मस्त रस बनायचं खायचं मग.
हो, खायचं. गाणं वगैरे म्हणा ना एखादं विठ्ठलाचं.
ये ग वे ग विठाबाई माझे पंढरीचे आई, भीमाई चंद्रभागा तुझ्या चरणाशी गंगा, येतसे यावे माझ्या माझ्या रंगाने नाचावे, म्हणे नाम याचे जने, तुका म्हणे माझे ते सर्व सुख, पाहिनसे मुख आवडे. हे आपलं संध्याकाळी बिन हरिपाठ ते म्हणतात.
खूप छान, खूप छान. तुमच्या या भक्तीला खरंच सलाम आहे आणि तुम्हाला देव उदंड आयुष्य देवो आणि तुम्हाला कायम सदृढ ठेवो आणि त्याचबरोबर तुम्ही सुखी कायम तुमचं जीवन सुखकारक हो हीच सदिच्छा.
हा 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 काय हा
आणि खूप खूप धन्यवाद तुम्ही दिलेल्या इंटरव्ह्यूबद्दल.
हा
त्यांनी त्यांचं पूर्ण दप्तरच घेऊन फिरतायत.
दप्तर हे आपलं.
जसं म्हणजे भक्ती एक देवाचं नाद किती आहे बघा, किती ते मस्तपैकी हरिपाठ वगैरे घेऊन फिरतायत.
हा जेवायचं.
खूप छान वाटतं.
हा, हरिपाठ आपलं रस्त्यानं म्हणायचं चालले आपले मनात.
आणि आपलं नाव सांगा काय?
सखाराम.
सखाराम. आडनाव?
आणि जाधव.
आडनाव जाधव, सखाराम जाधव. ओके. मुलं वगैरे?
मुलगीला काय नाही आपलं.
मुलं वगैरे काहीच नाही?
हा, मंडळी होते, काशीला गेले, तिकडेच ऑस्ट्रेलियन झालं.
अरे बापरे.
मंडळी वाट.
मग तुम्हाला कोणीच नाही आहे?
पुतणे आहे ना.
पुतणे आहे.
हा, भावाचे पोर.
बर.
हा, जमीन होती 2.5 एकर.
त्याच्या नावाने केलं का?
हा, म्हणलं खाऊन द्या आता एक माल लागलं.
मग तो बघतो की नाही तुम्हाला?
बघतो बघ.
बघतो ना.
हा, घरी का कपडे धुते, आंघोळीला पाणी देते.
तर असे हे आजोबा आहेत.
हा
छान वाटलं यांच्याशी भेटून आणि खरंच भेटून खूप छान वाटलं आजोबा.
हा
आणि आपण असंच तुम्हाला आम्हाला सुद्धा चांगला आशीर्वाद द्या.
हा, देऊ ना.
विठ्ठलाच्या पायी आम्ही सुद्धा साकडं घालतो.
हा हा, तुमचे तर त्या हे आहे ना हो, खानोळे तुमच्या अन्नाच्या.
आणि हो, अन्नछत्र मंडळ अक्कलकोटला.
हा का, बर बर, येऊ ना.
अक्कलकोटला पण या ना तुम्ही.
आता मी असं करेन, पंढरपूरला जाईल, विठ्ठला दर्शन घेईल मग येऊ तर.
चालेल चालेल, या या.
हां.
छान आहे अक्कलकोटला आलात ना तुम्ही, स्वामींच्या दर्शनामध्ये जर गुंग झाले ना तर विचारूच नका, मग तुम्हाला खूप आनंद होईल.
हां. हां. हां, मस्त आनंद, आपलं दर्शन होईल ते होईल.
हां,
आज तुम्ही मोरगाडला चालले का?
आम्ही आता चाललोय तुळजापूरला,
तुळजापूर.
तुळजापूरवरून नंतर जेजुरी,
बर,
असा आमचा प्रवास आहे.
मग पंढरपूरहूनच यायचं, मग जेजुरीला पंढरपूरहूनच यायचं.
हां, नाही पंढरपूरला नाही जाणार आहे,
विठ्ठलाचं मग गर्दीत दर्शन नाही होत भाऊ.
नाही पंढरपूरला नाही जाणार आहे, आमच्या घरचं देव वेगळं आहे ते इकडचं, त्यांच्यासोबत आलो मी ॲक्च्युली.
हां, इकडे या. हां,
ए तिथं नको चढू, उतर उतर.
त्याच्यावर नको.
तर ठीक आहे,
हां.
धन्यवाद काका, सखाराम काका, thank you so much. पाहिला तुम्ही यांची स्टोरी आणि व्हिडिओवरती नवीन असाल तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत जय जिजाऊ, जय शिवराय, श्री स्वामी समर्थ, हरिओम विठ्ठला, ओम ओम श्री नमो नमः, ओम नमः शिवाय. धन्यवाद.